बातमी जतमधून. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांचा राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश. जत तालुक्याच्या राजकीय पटलावरती गेल्या चाळीस वर्षे वस्ताद म्हणून काम करणारे माजी आमदार विलासराव जगताप व सांगली जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील यांच्यासह तालुक्याचे युवा नेते प्रमोद सावंत, संग्राम जगताप, निवृत्ती शिंदे, सुनील पोद्दार यांनी आज राष्ट्रवादी गटात मुंबईत प्रवेश केला. या प्रवेशानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील तटकरे, माजी आमदार शिवाजीराव नाईक, राजेंद्र देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशानंतर बोलताना माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असून या दुष्काळी तालुक्याला म्हैसाळचे पाणी मिळावे यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिला मोर्चा आम्ही काढला होता. यानंतर तालुक्याच्या विकासासाठी हजारो मोर्चा काढून या तालुक्याला जास्तीत जास्त निधी आला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. मी पाच वर्षे आमदार असताना या तालुक्याला म्हैसाळ योजनेचे पाणी मिळावे यासाठी मोठी गती दिली आहे. मात्र तालुक्याच्या पूर्व भागातील त्रेसष्ट गावांचा पाण्याचा प्रश्न हा प्रलंबित आहे. जत तालुक्याच्या या दुष्काळी तालुक्याला सर्वाधिक निधी आणू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांनी देखील आपली भूमिका मांडली. हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून जतची ओळख आहे. सध्या तालुक्यामध्ये पाण्याची भयानक पंचायत असताना सुद्धा विद्यमान आमदार व अधिकाऱ्यांचे समन्वय नसल्यामुळे तालुक्याला कोणी वाली नाही, त्यामुळे या तालुक्याचे फार मोठे नुकसान होत आहे. अजितदादा पवारसारखा खमक्या नेता महाराष्ट्रात असल्यामुळे त्यांच्या पक्षात आम्ही प्रवेश केला असून येणाऱ्या पाच वर्षात जास्तीत जास्त निधी आणून आणून तालुक्यातील गावागावांचा विकास करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली.